मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत जे आहे माळी किंवा मदतनीस या पदासाठी एकूण दोन रिक्त जागांची त्यांना भरती करायची आहे. यासाठीचं वेतनमान आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपये. यामध्ये एक पद सध्या रिक्त आहे आणि एक पद येत्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये रिक्त होणार आहे. तर यासाठी जे आहे पुरुष किंवा स्त्री किंवा इतर उमेदवार जे आहे यामध्ये अर्ज करू शकतात. यासोबत आवश्यक ते कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती, हे सर्व कागदपत्र तसेच डिमांड ड्राफ्ट इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावरती स्पीड पोस्टाने पाठवायचं आहे. यासाठीचा अर्ज करण्याचा पत्ता आहे मान्य प्रबंधक, मूळ शाखा, उच्च न्यायालय मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, पी डब्ल्यू डी इमारत, फोर्ट मुंबई चार शून्य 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 तीन दोन या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. जेव्हा तुम्ही अर्ज कराल तर तो लिफाफा जो राहतो त्यावरती तुम्हाला लिहावं लागेल माळी किंवा मदतनीस या पदासाठी अर्ज, असं तुम्हाला इथे लिहावं लागेल. इथे बोल्ड करून दाखवलेलं आहे. आणि हे जो काही अर्ज आहे हा फक्त स्पीड पोस्टाने पाठवायचा आहे. त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून तुम्ही पाठवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. यासाठी शैक्षणिक पात्रता खालील प्रकारे त्यांनी दिलेली आहे. उमेदवार इयत्ता चौथी पास असला पाहिजे. उमेदवाराला मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे. उमेदवाराला संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे, जसे की बगीचे, हिरवळी, वनस्पती, झाडे हे सुस्थितीत ठेवण्याचा तुम्हाला अनुभव असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीय प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष आणि न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यासाठी कमाल वयोमर्यादेमध्ये कुठल्याही प्रकारची अट लागू राहणार नाही. त्यानंतर जे आहे उमेदवाराचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे, तो करार करण्यास सक्षम असला पाहिजे, त्याला कुठल्याही ठिकाणी ब्लॅकलिस्ट केलेला नसला पाहिजे. अशा प्रकारच्या काही अटी व शर्ती त्यांनी दिलेल्या आहे. अर्ज भरण्याचं शुल्क त्यांनी सांगितलं आहे तीनशे रुपये. हे शुल्क सर्व प्रवर्गासाठी सारखंच आहे. यासाठी अर्जाचं जे शुल्क राहील हे Bombay high court original side यांच्या नावाने तुम्हाला काढायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे हा तुम्हाला तुमच्या सरकारी बँकेतून काढायचा आहे. त्यानंतर यामध्ये तुमची निवड प्रक्रिया राहील. तर सुरुवातीला तुमची प्रात्यक्षिक परीक्षा राहील तीस गुणाची, त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी दहा गुण आणि वैयक्तिक मुलाखत दहा गुण, अशा प्रकारे पन्नास गुणाची परीक्षा घेतली जाईल आणि त्यानुसार जे आहे तुम्हाला यामध्ये निवड केली जाईल. खालील कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला संबंधित अर्जासोबत पाठवणे गरजेचं राहील. जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट पाठवाल तर त्या झेरॉक्सवरती तुमची प्रत्येक झेरॉक्सवरती स्वतःची साईन असली पाहिजे. सोबतच तुम्हाला जे आहे यामध्ये जे डिमांड ड्राफ्ट आहे तोच तुम्हाला जोडणे गरजेचं राहील.
तर इथे जवळपास दहा ते पंधरा डॉक्युमेंट्स त्यांनी दिलेले आहेत, ते तुम्हाला जोडणे गरजेचं राहील. यामध्ये लहान कुटुंबाबाबतचं प्र प्रतिज्ञापत्र त्या किंवा घोषणापत्र, त्यानंतर जाहिरातीनंतर प्रसिद्ध झालेल्या दोन व्यक्तीचे जे काही तुम्ही चारित्र्याचे दाखले घ्याल त्याचे झेरॉक्स प्रती ते सेल्फ अटॅस्टेड करून तुम्हाला अटॅच करावे लागतील. आणि जेव्हा तुम्हाला पुढे बोलावलं जाईल तर तेव्हा ते डॉक्युमेंट्स तुम्हाला ओरिजिनल स्वरूपात सादर करावे लागतील. अर्ज करताना तुम्हाला चौथीमधील गुण नमूद करणे गरजेचं आहे आणि त्यानंतर चौथीनंतर तुम्ही दहावी किंवा बारावी जर शिकलेलं असाल तर दहावी बारावीचे गुण तुम्हाला टाकावे लागतील. जर तुमच्याकडे चौथीचं गुणपत्रक नसेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला चौथीच्या गुणाची नोंद करताना शंभरपैकी पन्नास गुण प्राप्त अशी नोंद करणे गरजेचं राहील. त्यानं त्यानुसार यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता क्रमानुसार भरावी लागेल. चौथी, दहावी, बारावी, त्यानंतर पदवी अशा प्रकारे तुम्ही डिग्री डिटेल्स जे काही असेल ते तुम्ही टाकू शकता. यामध्ये दिलेलं आहे की काही शाळांच्या गुणपत्रिकामध्ये जे आहे ग्रेडनुसार मार्क दिलेले राहतात, तर त्यामध्ये जे आहे मिळालेले गुण, एकूण गुण आणि टक्केवारी असलेले जे काही गुणपत्रक आहे हे तुम्हाला अशा कंडिशनमध्ये शाळेकडून मिळवून घेणे गरजेचं राहील आणि सदर गुणपत्रक जे आहे अर्जासोबत पाठवणे गरजेचं राहील. उमेदवारांनी डिमांड ड्राफ्ट नंबर आणि त्यांचा दिनांक जो आहे अर्जामध्ये व्यवस्थित रीतीने भरणे गरजेचं आहे. अर्ज शुल्क जे आहे डिमांड ड्राफ्टच्या सहाय्यानेच तुमचे स्वीकारले जातील. मुलाखतीसाठी जेव्हा तुम्हाला बोलावलं जाईल तर जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या ओरिजिनल प्रती तुम्हाला घेऊन जाव्या लागतील. अशा प्रकारे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर आणखी बेसिक इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर येथे अर्जाचा नमुना आहे. येथे पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला अटॅच करावा लागेल. त्यानंतर इथे दिलेली माहिती जी आहे तुम्हाला भरावी लागेल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे जे आहे यामध्ये डिटेल्स दिलेली आहे. तर ही डिटेल्सवरती तुमची स्वाक्षरी, नाव लिहायचं आहे. त्यानंतर जे काही तुम्ही डॉक्युमेंट जोडाल तर अनुक्रमानुसार त्याची माहिती लिहावी लागेल. कोणत्या नंबरवरती कोणता डॉक्युमेंट्स तुम्ही जोडत आहात तर त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर इथे चारित्र्य प्रमाणपत्राचा फॉर्मॅट दिलेला आहे. हा तुम्हाला दोन वेळा प्रिंट करायचा आहे कारण दोन वेगवेगळ्या व्यक्तीचे लागतील. आणि हे एक लहान कुटुंब बसल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र जे आहे तुम्हाला खाली जोडावं लागेल. तर अशा प्रकारे जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्या जाहिरातीमध्येच तुम्हाला अर्जाचा नमुना आणि इतर सर्व माहिती उपलब्ध आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि वीस एप्रिलपर्यंत आपला अर्ज खालील पत्त्यावरती पाठवायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.